हॅलो, चल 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 फास्ट. हॅलो पाई.
त्रिश, असं असं करा, असं असं करा.
हॅलो हॅलो जोरात.
हॅलो पाय पाय हॅलो पाय हॅलो.
हॅलो हॅलो हॅलो, पाय पाय मार पाय मार पाय मार. मार पाय मार पाय.
हम्म, चला या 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 या.
चला चला.
तिथे पकड, त्याला नको पकडू, त्याच्यात प- त्याला पकड.
खाली सटकणारच नाही कसा आपण आला.
आम्ही जेव्हाही त्रिशला स्विमिंगला घेऊन जाते त्यावेळी मी त्याला ऑइल वगैरे अप्लाय करते पूर्ण बॉडीवर, सो that पाण्यामध्ये जे क्लोरीन असेल त्याने त्याच्या स्किनला काही डॅमेजेस होऊ नयेत म्हणून. तर आपण ऑइल किंवा ॲलोवेरा जेलही यूज करू शकतो, पण oil is the best I can say. तर ऑइल वगैरे लावूनच मुलांना नेहमी स्विमिंगला पाठव पाठवायचं आणि आल आणि आल्यानंतर मस्त त्यांना आंघोळ घालायची, मस्त बेबी सोप वगैरे लावून, किंवा जर बेबी सोप यूज नसेल करत तर चणा डाळीचं पीठ घेऊन त्यामध्ये साई किंवा दूध ॲड करून त्याने मस्त त्यांना आंघोळ घालायची, सो that त्या ते जे क्लोरीन वगैरे असेल ते आपल्या बाळाच्या स्किनला डॅमेज करणार नाही.
बाय कर बाय. तू कर.
अशा पद्धतीने मी त्याची काळजी घेते जेव्हाही त्याला स्विमिंगला आम्ही घेऊन जातो. मला तर एवढंच माहीत आहे. तुम्हाला अजून काही जर नवीन आयडिया माहिती असेल तर कमेंट सेक्शनमध्ये नक्की सांगा.
हे व्हेरी गुड. पाय मार पिल्लू.